या आमच्या गरीबाच्या घरात, किंवा लोकांच्या समोर मला तर बोलायला जमतच नाही, किंवा मला तर मॅथ्स म्हणजे खूपच अवघड वाटतो, किंवा डान्स डान्स आपलं काम नाही, किंवा पोहायला पोहणं मला नाही जमायचं बाबा. मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच ऐकल्या असतील. हे हे शब्द किंवा अरे सध्या खूप कडकी चालू आहे, आपण सहज रस्त्याने चाललेलो असून कोणीतरी बोलतं आणि आपल्या कानावर पण ते पडतं, अरे सध्या कडकी चालू आहे. हे शब्द, हे वाक्य नक्कीच तुम्ही ऐकले असतील. मला कॉमेंट्समध्ये किंवा बऱ्याच वेळा आपणही बोलून जातो, किंवा इव्हन आपण आपल्या मुलांना पण असं म्हणत असतो की असं वेड्यासारखं करू नकोस, ठोंब्यासारखं वागू नकोस, किंवा गणित तुला जमतच नाही, किंवा इंग्लिश तुला कधीच येणार नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा नकळत आपण आपल्या मुलांना सुद्धा हेच गोष्टी बोलत असतो. आणि याच टॉपिकवरती आज आपण बोलणार आहे. मित्रांनो, पूर्वीच्या काळची लोक तुम्ही ऐकलं असत, ते म्हणायचे शुभ शुभ बोला, शुभ शुभ बोला. अँड ते फक्त त्यांचं एक विजडम नव्हतं मित्रांनो, तर it is a scientifically proven की जे आपण बोलतोय ते आपण स्वतः स्वतःला प्रोग्रामिंग करतोय. सध्या कडकीचे दिवस चालू आहेत, पैसेच नाहीत, कडकी आहे. तर या गोष्टीच्या वेळेस आपण बोलतो किंवा पैसे कमवायचं म्हणजे काय सोपं आहे काय, काय झाड म्हणजे काय पैसे काय झाडाला लागतात का, आपण हे बऱ्याच वेळा ऐकलं असेल. मित्रांनो, जे आपण बोलतोय हे पेपरचं काय खरं नाही, किंवा या वर्षी माझे मी पास होईल का नाही त्याचे काय खरं नाही, किंवा सीए माझ्याच्याने होईल का नाही, किंवा युपीएससी किंवा एमपीएससी होईल का नाही सांगता येत नाही, what ever what ever what ever, किंवा बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, आपण नकळत स्वतःला प्रोग्रामिंग करतो. आणि तुम्ही जे बोलाल तेच होईल, तुम्ही मागाल तेच मिळेल. आजच्या व्हिडिओचं टायटल तुम्ही आजच्या व्हिडिओचं तुम्ही थंबनेल पाहिला असेल, आपण जे बोलणार आहे तेच आपल्या लाईफमध्ये होणार. आता बोललो लगेच होणार आहे का नाही, मध्ये गॅप आहे, वेळेचा गॅप, टाइमचा गॅप. बऱ्याच वेळा छोटीशी मुलगी घरात पाहुणे आले समजा, आणि घरातली छोटीशी मुलगी म्हणते मम्मी मम्मी तो चहाचा ट्रे मी घेऊन जाणार. तेवढ्यात बाहेर बाहेरून तिचे वडील म्हणतात पाडशील बघ.
बरोबर आहे. आता त्या मुलीचा त्याचा जो सबकॉन्शियस माइंड आहे ती ते गोष्ट ऍक्सेप्ट करते, कारण की subconscious mind will not fight with you. Subconscious माइंडला तुमच्या तो फाईट नाही करत, तो म्हणतो your wish is my command. ती ती गोष्ट ऍक्सेप्ट करते आणि नेमकी येताना तो ट्रे पाडते. मग वडील परत म्हणतात तुला बोललो होतो ना पाडशील मग बघ, राईट. त्या बिचारीची चूक नव्हती त्याच्यामध्ये, तिला जे प्रोग्रामिंग झालं होतं त्या प्रोग्रामिंग रॉंग होतं. तिला जर आपण म्हणलं असतं ना सांभाळून आणा, तर तिने ते सांभाळून आणलं असतं. बऱ्याच वेळा आपण आपल्या मुलांना लहानपणापासून आई वडील सुद्धा नकळत, मुद्दाम कोणी करत नाही आपल्या मुलांना, पण तुला इंग्लिशचं ग्रामर बिलकुल जमत नाही किंवा इंग्लिश तुझं कामच नाही किंवा कायम नापास होतो त्याच्यामध्ये मॅथ्समध्ये, किंवा ह्याला स्विमिंग ह्याला स्विमिंगला पाठव पाठवत नाही कारण की त्याला जमतच नाही, स्विमिंगची त्याला भीती वाटते. वडीलच किंवा आईच आपल्या मुलाबद्दल सारखं सारखं ही गोष्ट बोलते आणि मुलगा ती गोष्ट ऍक्सेप्ट करतो कारण की मला स्विमिंग जमत नाही. किंवा कधीतरी आपण डान्स करतो, कुणीतरी म्हणतो काय कसला फालतू डान्स नाचतोस रे तू, आणि ती गोष्ट आपण ऍक्सेप्ट करतो आणि परत जेव्हा जेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये डान्स करण्याचा कुठेतरी नाचण्याचा प्रसंग येतो त्यावेळेस आपण तिथून थोडंसं लांब राहतो, मागं राहतो, कारण की कोणीतरी आपल्याला म्हणलेलं असतं की तुला जमत नाही नाचायला. तर मित्रांनो, आपण जे बोलणार आहे ना हे लक्षात ठेवा की ते आपण स्वतःला प्रोग्रामिंग करतोय, तीच गोष्ट आपण स्वतःला प्रोग्रामिंग करतो किंवा आपण आपल्या मुलांना सुद्धा प्रोग्रामिंग करतोय इनडायरेक्टली इनडायरेक्टली नकळत सुद्धा. देव कधी ना कधीतरी दिवसातून बऱ्याच वेळा आपण जे निगेटिव्ह बोलत असतो ना त्यावेळेस खूप बोलणं, मित्रांनो बोलणं, आपण काय बोलतोय हे फार महत्वाचं आणि फार फार म्हणजे आपल्या तोंडातून काय शब्द बाहेर पडतायत. यस, याचा अर्थ असा आहे का की जी परिस्थिती आहे त्याला ऍक्सेप्ट नाही करायचं. म्हणजे समजा पैसे नाही आहेत, समजा पैशाचा चणचण आहे, पैशाचा प्रॉब्लेम आहे, पैशाची अडचण आहे आणि आपण म्हणायचं मी करोडपती आणि अरबपती आहे, तर हे खरं आहे का? आपल्या ब्रेन ऍक्सेप्ट पण नाही करणार. पण सारखं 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 ते बोलायचं नाही, माझी परिस्थिती सुधारते, नाही सगळं व्यवस्थित होणार, सगळ्या चांगल्या गोष्टी चांगल्या चांगल्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये घडतायत, माझी आर्थिक स्थिती चांगली होत चाललेली आहे, हे आपण बोलू शकतो. मला मला हे नाही म्हणायचं की आपण म्हणायचं की मी करोडपती आहे म्हणून, नो, लगेच आपलं ब्रेन ते गोष्ट ऍक्सेप्ट नाही करणार. पण आपण सारखं कंगाल कंगालीचे दिवस आहेत सध्या, किंवा कडकी आहे, किंवा पैसेच बिलकुल नाही आहेत, मग सारखं सारखं हे जर आपण बोलतोय, आपली मुलं पण तेच ऐकतात, आपण पण तेच ऐकतो आणि आपल्या नकळत आपल्या पण फॅमिलीचं पण प्रोग्रामिंग आपण करतो.
तर मित्रांनो, हे फार इम्पॉर्टंट आहे की आपण काय बोलतो, आपण काय बोलतो ते फार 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 इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणूनच सेल्फ अफर्मेशन किंवा सेल्फ टॉक त्याला आपण फार इम्पॉर्टन्स आहे. आपल्या स्पोकन वर्ड्स त्याला म्हणतात. आपल्या तोंडातून काय बाहेर पडतं, स्पोकन वर्ड्स, हे फार इम्पॉर्टंट आहे. असं इंग्लिशमध्ये म्हणतात, speak what you want, speak what you want as if you already have it. असं बोला की जसं काय तुमच्याकडे ते ऑलरेडी आहे. म्हणजे I have successfully passed my C A exam असं बोला. Speak what you want in a present tense. I am the best creation of God. देवाने बनवलेली मी एक बेस्ट क्रिएशन आहे. किंवा amazing things are happening in my life, किंवा खूप चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडतायत. घडतील नाही, कारण की आपल्या ब्रेनला फ्युचर टेन्स नाही कळत, आपल्या सबकॉन्शियस माइंडला त्याला आत्ताच कळतंय. आत्ताच सांग, आत्ताच बोल, काय सांग. त्यामुळे speak what you want as if you already have it. तुमच्याकडे ऑलरेडी ती गोष्ट आहे असं बोलायला सुरुवात. Do not speak what you have but you don't want it. कडकी आहे ना तुमच्या, आपल्याकडे आहे कडकी आता, समजा पैसे नाही, पण तुम्हाला पाहिजे का ती सिच्युएशन? आपल्याला पाहिजे का ती सिच्युएशन? नाही. मग ती गोष्ट तशी बोलायची. Do not speak what you already have. तुमच्याकडे ऑलरेडी आहे ती गोष्ट, but you do not want it. तुम्हाला ही नकोय ही सिच्युएशन. आपल्याला पैसे पाहिजेत आपल्या लाईफमध्ये, आपल्या बँकेमध्ये. तर I have sufficient bank balance, I have good amount of money in my bank balance, I am financially secured असं बोलू शकतो की मी आर्थिकदृष्ट्या सिक्युअर्ड आहे, सुरक्षित आहे, असं बोलायला सुरुवात करायचं. आपण आपल्याशी ज्यावेळेस बघा, आपण दिवसातून जेवढं बोलतो ना मित्रांनो, त्याचं सत्तर टक्के आपण आपल्या स्वतःशीच बोलतोय. आपण आपल्या स्वतःशीच बोलतोय आणि जे बोलतोय ते जर निगेटिव्ह असेल तर त्याचे परिणाम किती वाईट होतील माहितीये? कारण की जेवढं आपण बोलतोय निगेटिव्ह रोज रोज रोज, ते तिथं कॉन्क्रीट बनत चाललेलं आहे. आणि मग एकदा का ते कॉन्क्रीट बनलं की त्याला परत जर फोडायचं असेल तर मग आपल्याला जेसीबी किंवा ते ड्रिल मशीन लागेल आपल्याला, मोठी मशीन. तर त्यामुळे ते खूप अवघड होऊन जातं. का? कारण की आपलं सबकॉन्शियस माइंड ती गोष्ट खरं समजायला लागतं, ती गोष्ट खरी आहे असं समजायला लागतं. त्याच्यामुळं आपण जे बोलतोय ते फार महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळं फार सांभाळून बोलणं. या व्हिडिओमध्ये एंडला मित्रांनो मी काही सेल्फ टॉक देणार आहे तुम्हाला हेल्थवरती, आपल्या आजार सारखं मला काहीतरी होईल याची भीती किंवा जरा तरी, तर त्याच्यासाठी मी काही चांगले सेल्फ टॉक देणार आहे, चार पाच वाक्य, किंवा सक्सेससाठी, यश यश मिळवण्यासाठी की I am a successful person. Simple वाक्य, फार कॉम्प्लिकेटेड वाक्य ठेवायची गरज नाही, सिम्पल सिम्पल वाक्य, पण हे कुठेतरी लिहून ठेवा, किंवा आपल्या पेपरवरती लिहून ठेवा, आपल्या खिशात ठेवा, आपल्या वॉलेटमध्ये ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा, आपल्या समोर ते असू देत ते वाक्य कुठे ना कुठेतरी. आणि हे त्याच्यावरती नजर जरी गेली तरी आपण त्या दोन चार वाक्य आपल्या समोर आली पाहिजे. लोकांना काय वाटेल त्याचा फरक नाही पडणार, आपलं लाईफ हे लाईफ आपलं आहे, त्याच्यामुळं जे आपल्याला पाहिजे ते लिहायला पाहिजे आणि जे बोलायला पाहिजे. मला मी दहा देशां मी मी दहा देशांना फिरायला जाणार आहे, किंवा मी दहा देश फिरणार आहे, किंवा मी शंभर देश फिरणार आहे, किंवा माझ्या पासपोर्टवरती पन्नास देशांचा विजाचा स्टॅम्प स्टॅम्प लागणार आहे, किंवा मला मी फायनान्शियली सिक्युअर्ड आहे, माझं इन्कम महिन्याला दोन लाख रुपये आहे. तर मी ते व्हिडिओच्या एंडला तुम्हाला सक्सेसवरती, कॉन्फिडन्सवरती किंवा फिअर फिअर बऱ्याच लोक घाबरत असतात, त्यांना भीती वाटत असते त्याच्याबद्दल, किंवा हॅपीनेस बद्दल, आनंदी, किंवा वर्क बद्दल, आपल्या कामाबद्दल, किंवा अजून अजून वेल्थ अँड अबंडन्स बद्दल, म्हणजे वेल्थ म्हणजे आपण जे पैशाबद्दल, किंवा आपल्या लाईफमध्ये हेल्थ, वेल्थ अँड अबंडन्स पाहिजे, तर हॅपीनेस पाहिजे, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सेल्फ टॉकचे काही देणार आहे. ते तुम्ही जरूर ते लागलं तर स्क्रीनशॉट्स घ्या आणि तुमच्याकडे लिहून घ्या, किंवा what ever तुम्ही प्रिंट घेऊ शकता, पण ते मी ह्या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला देणार आहे. आणि फार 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 इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, तुम्हीबोलालतेहोईल आणि तुम्ही मागाल ते मिळेल. Ask and you receive, जसं म्हणतात ना, ask and you receive, seek and you will find, and knock and it will open. म्हणजे आस्क अँड you receive, तुम्ही मागाल तर ते मिळेल. लहान मुलगा असतो ना, लहान मुलगा किंवा लहान मुलगी, ती म्हणते पप्पा सायकल पाहिजे, पप्पा सायकल घ्यायची, पप्पा सायकल घ्यायची. पप्पा म्हणतात हा बघू आपण परत कधीतरी, आता नाही. मुलीला, लहान मुलाला कळतं की पप्पा आताच ऑफिसमधून आले, थकलेले आहेत, आता नको बोलायला. परत मग परत संध्याकाळी जेवले वगैरे पप्पा की पप्पा सायकल घ्यायची, आता नाही बोललो ना तुला, परत ती जाते. परत दुसऱ्या दिवशी पप्पा सायकल घ्यायची, माझ्या मित्राकडे सायकल आहे, मला पण सायकल घ्यायची.
परत सांगितलं ना तुला एकदा की आता नाही घ्यायची म्हणून, चल जा. परत दोन दिवसांनी रविवार आला, बाहेर गेलो फिरायला कुठेतरी, पप्पा बघा ती सायकल किती मस्त आहे, पप्पांना आठवण करून देणार, बघा ती सायकल किती मस्त आहे बघा त्या मुलाकडं. पप्पांच्या ब्रेन मध्ये ती सारखी ते गोष्ट टाकणार की मला सायकल घ्यायची, मला सायकल घ्यायची, हार नाही मानणार. एकदम एकदा मागितली आणि पप्पांनी नाही म्हटलं तर लहान मुलगा नो थांबत नाही. तो म्हणतो जोपर्यंत पप्पा सायकल नाही घेणार तोपर्यंत सायकल घ्यायची पप्पा. त्याला कळतं पप्पांचा आज मूड चांगला नाही, आता आपण आपण इकडून निघून जाऊ आता थोडं. परत ज्यावेळेस मूड असेल चांगला त्यावेळेस पप्पा सायकल घ्यायची ना मला, प्लीज पप्पा प्लीज. आणि एक दिवस पप्पांना वाटतं की यार ती मुलगा आता मागं लागलाय, चला एकदा सायकल आपण त्याला घेऊया. आणि तो मुलगा जोपर्यंत पप्पा सायकल नाही घेत तोपर्यंत हटत नाही, राईट? तर तसंच मित्रांनो, जसं त्या लहान मुलासाठी त्याचे वडील, तसं आपल्यासाठी पण वरती कोणीतरी बसले आणि तो त्याला द्यायचे हजार आणि आपण मागतो शंभर. त्याच्याकडे अबंडन्स आहे, अबंडंट आहे, आणि त्याला द्यायचंय खूप, पण आपण मागण्यामध्येच घाबरतो, माग राहतो. तर जे आपण मागू ते आपल्या लाईफमध्ये आपल्याला मिळणार आहे. जे आपण मागू, because आपलं सबकॉन्शियस माइंड आपल्याला द्यायला ते सुरुवात करतो. पण आपला विश्वास असणं फार महत्वाचं आहे त्याच्यावर. आपला विश्वास पाहिजे. तर जे आपण बोलू, जे आपण मागू ते मिळेल. Ask and you receive. तुम्ही मागा, तुम्हाला ते मिळेल. पण एकदा मागितलं मिळतं असं नाही. You have to be पप्पा सायकल पाहिजे, कन्सिस्टंट, पर्सिस्टंट, करत राहायचे, मागत राहायचे, मागत राहायचे. देवा मिरॅकल्स माझ्या लाईफमध्ये घडतायत, मागत राहायचे. देवा तुझ्या कृपेने सगळं चांगलं होणार. देवा thank you God for माझी family, thank you God for माझ्या हेल्थसाठी, thank you पण म्हणायचं. Thank you God, जे तू दिलंय ते सगळं छान आहे, हे घर छान आहे, पण अजून चांगलं घर पाहिजे. जे आहे ते चांगलं आहे. Thank you God for my health. जे आहे ते चांगले, पण अजून मला हेल्दी व्हायचं. पण मागत राहायचं, मागायचं, मागताना घाबरायचं नाही. लहान मुलगाने त्याचं मागितलं नाही तर त्याला सायकल मिळेल का? त्याला सायकल नाही मिळेल. त्याला माहिती आहे मला मागावीच लागेल, मला मागावीच लागेल. आणि त्याला हे पण माहिती की पप्पा नाही म्हणणार आहेत. आणि त्याला हे पण माहिती आहे की पप्पांकडून मी घेणार आहे. एक ना एक दिवस पप्पाचा हार्ट मेल्ट होणार आहे, त्या पप्पा म्हणणार आहेत की चल आज चल घेऊया सायकल, चल आता. किंवा मम्मी पण म्हणेल की किती दिवस मुलगा मागं लागला सायकल घ्यायची आहे चला सायकल. त्याला हे माहिती नाही. तर ask and you receive, seek and you find. शोधा तर तुम्हाला साप सापडेल, मिळेल तुम्हाला. लाईफमध्ये जे पाहिजे ते आपण जर शोधायला सुरुवात केली तर ते आपल्याला मिळेल.
And knock and it will open. तुम्ही जर जर आपल्याला एखाद्या समजा एखादा समजा थोडक्यात सांगायचं काय की आपण समजा आपण समजा एखाद्या समजा युरेका फोर्ब्सचं एजंट, युरेका फोर्ब्सचं एजंट ते मशीन घेऊन येतात, त्यांना माहिती आहे शंभर दरवाजे नॉक केले की त्यातले पन्नासच लोक दरवाजा उघडणार. त्यांना ते कॅल्क्युलेशन पूर्ण माहिती आहे, त्यांना काही फरक नाही पडत किती लोक, पन्नास लोक दरवाजे नाही उघडत त्याचा काही फरक नाही पडत, त्यांना माहिती आहे मला फक्त नॉक करायचं. त्यातले त्यांना माहिती आहे की बाबा वीस लोकांकडे प्रेझेंटेशन करावं लागेल, ते बाकीचे तीस म्हणतील नको आम्हाला नको, ते उघडतील दरवाजा ऐकतील आणि नको म्हणतील. वीस लोकांना ते प्रेझेंटेशन दाखवावं लागेल आणि त्यांना माहिती आहे की सात सहा सात लोक ते घेणार आणि त्याच्यातच त्यांचा प्रॉफिट बरोबर निघून जाणार आहे, त्यांचं कमिशन निघणार आहे. त्यांना हे कॅल्क्युलेशन माहिती, पण नॉकिंग त्यांना माहिती आहे की नॉक करावं लागेल. You have to ask, आपल्याला ते मागावं लागेल, आपल्याला you have to ask and you receive, seek, शोधावं लागेल तर ते नक्की मिळेल. मग तुम्हाला सक्सेस पाहिजे, सक्सेसला तुम्हाला शोधावं लागेल, प्रयत्न करावे लागतील. ऑटोमॅटिक ते आपण कम्फर्ट झोन मध्ये बसलोय आणि मिळणार नाही. आणि नॉक, काम करा, मेहनत करा, प्रयत्न करा and you will it will get open. मित्रांनो, मी या व्हिडिओची एंड करतो हे सांगून की देव दिवसातून चोवीस तासातून कधी ना कधीतरी तथास्तु म्हणत असतो, तथास्तु. त्यामुळं आपण जर समजा बोललो की मॅथचं काय खरं नाही बाबा, आणि देवाने जर ते नेमकं त्याच वेळेस बोललो की तथास्तु, तर आपलं मॅथचा पेपर फेल होणार आपली. किंवा जर आपण बोललो आहे कडकीचे दिवस कधी हाकलणार, एक कडकीच कडकी आहे, देव म्हणाल तथास्तु, तुला कडकी पाहिजे ना तथास्तु, कडकी कडकीतच राहशील तू आयुष्यात. त्याच्यामुळं या माझ्या गरीबाच्या घरात, जसं मी सुरुवातीला बोललो होतो, ह्या शब्द जर तो माणूस गरीब नसेल तरी जर सारखा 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 बोलत असेल तर तो स्वतःला प्रोग्रामिंग करतोय, मे बी गरिबी. आपल्या सबकॉन्शियस माइंडला मजाक कळत नाही. सबकॉन्शियस माइंडला वाटतं की ह्याला गरिबी पाहिजे किंवा ह्याला मॅथच्या मध्ये नापास व्हायचंय, म्हणून सबकॉन्शियस माइंड तुमच्या बरोबर फाईट नाही करत. जसं कम्प्युटरमध्ये प्रोग्रामिंग टाकलाय की जे two plus two is equal to four एक प्रोग्राम केलेला आहे कम्प्युटरला. जर आपण two plus two is equal to five केलं प्रोग्राम, तर कम्प्युटर काय तो आपल्याशी भांडणार नाही. तो म्हणाल जर नेक्स्ट टाइम आपण जाऊ two plus two is equal to what, तर तो म्हणाल two plus two is equal to five. Why? Because I am program that way. तसंच हे सबकॉन्शियस माइंड मित्रांनो. तर हे सबकॉन्शियस माइंड आपण डायरेक्टली इनडायरेक्टली आपलं आणि आपल्या फॅमिलीचं किंवा आणि आणि इतर लोकांना तर अलाउ बिलकुल नाही करायचं आपल्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्रामिंग करायला. का? कारण की जर आपण जर निगेटिव्ह बोलायला लागलो आणि देवाने जर बोललो त्यावेळेस तथास्तु तुम्ही, कारण की देव बोलत असतो तथास्तु, your wish is my command. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला हा विषय टॉपिक आवडला. मी व्हिडिओच्या शेवटला मी काही छान सेल्फ टॉक देतोय, ते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुमच्या कॉमेंट्ससाठी मी म्हणजे I am sure की तुम्ही कॉमेंट्स लिहाल, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. ते कॉमेंट्स माझ्यासाठी एखादी फीस्ट असते ना, आपल्या संडेला कशी फीस्ट असते, जर तुम्ही हॉस्टेलच्या लाईफ जगला असाल तर तुम्हाला माहिती आहे संडेला फीस्ट असते. तर तुम्ही हॉस्टेल लाईफ जगलाय का तर कॉमेंटमध्ये जरूर लिहा, येस मी हॉस्टेलचं लाईफ जगलोय म्हणून. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय आवडलं किंवा तुम्हाला कशा टाईपचा व्हिडिओ आवडेल पाहायला, किंवा तुमचा एखादा टॉपिक असेल तर तो मला जरूर सुचवा. कॉमेंट्स तुमचे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, जरूर कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या कोणत्या नियर अँड डिअरला ऐकणं ऐकणं महत्वाचं आहे तर काइंडली शेअर हा व्हिडिओ त्यांच्या बरोबर. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला friends. Yogesh Shah signing off. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much friends, thank you.